नमस्कार, आपण पाहतायत Thalak Varta. Ambernath M I D सीमधील Saint Gobain कंपनीचा मुजोर कारभार. अंबरनाथ एम I D सीमध्ये सेंट गोबिन कंपनीमधील वीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या तीनशे कर्मचाऱ्यांना तडकाफडकी कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरनं काढण्यात आले. या विरोधात तीनशे कर्मचाऱ्यांनी सेंट गोबिन कंपनीविरुद्ध सकाळी पहाटेपासून तीव्र आंदोलन केले. जोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना कामावर रुजू केले जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही या भूमिकेवर कर्मचारी ठाम असल्याचे दिसून येते. आता या कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचं असणार आहे.
बघा, मला सांगितलं माणसं देते, मी माणसं द्यायचे चाळीस देते चाळीस, पन्नास तर पन्नास, शंभर तर शंभर, असं हे कॉन्ट्रॅक्ट आहे. कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय आहे साहेब? तुम्ही तर युनियन वाले आहेत.
अहो तुम्ही तर सर सर आता तुम्ही
असं होत नाही. तुम्हाला पाच वर्ष झाले, त्यांना ग्रॅज्युटी सुद्धा दिली नाहीये, पीएफ दिलेला नाहीये.
ते तुम्ही लिगल तुमच्याकडे तुमच्याकडे बऱ्याचशा रेमेडीज आहेत, तुमच्या तुम्हाला माहिती आहे, त्या रेमेडीज तुम्ही युज करा.
आमची अहो, तुमचा जाधव बोलतो तुम्ही भाषण केलं म्हणून. तुमचा जाधव बोलतो, अहो ऐका, तुमचा बा- जाधव बोलतो तुम्ही भाषण केले म्हणून आम्ही आता कोणालाच घेणार नाही.
नाही नाही, ते चुका सो- सोडून द्या साहेब. तुम्ही पण सैनिक आहेत, ते पण सैनिक आहेत, पण तुमचे आतमध्येच मारा त्याला काढा ना.
अरे कसला शिवसैनिक आहे यार, तो भाडखाऊ सैनिक आहे तो.
समस्या आमच्या काहीच नाही आहे. ज्या दिवशी आम्ही दोन तारखेला कामाला आलो त्यावेळी कंपनी व्यवस्थापनाने गेट बंद केलेला होता. त्यांना त्यांना आम्ही विचारलं कशासाठी तुम्ही गेट बंद केला, आम्हाला आतमध्ये का नाही घेताय? तर त्यांनी सांगितलं की तुमच्या काही मुलांना आम्ही दुसऱ्या युनिट टूला ट्रान्सफर केलेला आहे. पण हा मेसेज आम्हाला रात्री साडे अकरा बारा वाजता आला. पण त्यावेळी मा- मुलांच्या मनाची म मनस्थिती नव्हती. मुलांचं म्हणणं एकच होतं की तुम्ही आम्हाला आतमध्ये विश्वासात घेऊन आतमध्ये बोलून तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं की तुम्हाला आम्ही युनिट टूला किंवा युनिट थ्रीला आम्ही तिकडे टाकणार आहोत, आमचं काम जागा इकडे कमी पडते म्हणून. पण त्यांनी तसं सांगितलेलं नाही. तरी पण आम्ही मान्य केलं की ठीक आहे, आम्ही जायला तयार आहोत, पण तुम्ही कंपनीच्या लेटरवरती आम्हाला लिहून द्या की तिथं आम्ही गेल्यानंतर आमच्या आमच्या नोकरीला कुठल्याही प्रकारचा धोका नसणार आहे. एवढीच आमची मागणी होती. आमचं अजून दुसरं काही मागणी नव्हती. ती त्यांना मान्य नसल्यामुळे आज गेले दोन तारखेपासून आज बावीस तारीख म्हणजे टोटल एकवीस दिवस झाले आम्ही आज गेटच्या बाहेर आहोत.
आता कंपनीचं काय म्हणणं आहे तुमचं?
कंपनीचं म्हणणं आता असं आहे की आम्ही इथे महेशदादा पाटील आहेत, महेश आमचे एक युनियनचे महेश करकरे साहेब आहेत, यांना आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावरती घातल्या. तर त्यांनी व्यवस्था कंपनी व्यवस्थापनाशी त्यांनी चर्चा केली. त्या व्यवस्थापनामध्ये त्याने चर्चेच्या वेळी त्यांनी मान्य केलं की आम्ही सगळ्या कामगारांना घेण्यासाठी तयार आहोत. त्यांनी असं आम्हाला लेखी दिलं त्यांना. पण ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्हाला कामावरती आलो त्यावेळी त्यांनी नवीन फंडा अपनावला की आता आम्ही तुम्ही जे बाहेर आहात मुलं त्यांना आम्ही टप्प्याटप्प्याने आतमध्ये घेणार. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्ही ज्याप्रमाणे एकत्र बाहेर आलोय त्याप्रमाणे एकत्र आम्ही आतमध्ये कंपनीच्या आतमध्ये जाणार, एवढीच आमची मागणी आहे. ती मागणी मान्य नसल्यामुळे त्यांना त्यांनी अजून आम्हाला आज बावीस तारीख आहे, त्यांनी अजून आम्हाला बाहेर ठेवलेलं आहे.
साहेब, आंदोलन आज आहे ना, पण ऐका ना, दोन तारखेपासून बंद कुणी केला? तुम्ही बाहेर ठेवलाय.
तुम्हाला जशी द्यायची तशी घ्या, पण एका सगळीच्या सगळे गेले पाहिजे.
बोलतायत रे, बोलू दे ना. होणार नाही मला तरी वाटतंय. पाहिजे तुम्ही प्रस्ताव परत त्यांना ठेवतो.
तुमचे मुजुरगिरी आहे.
नाही नाही आमची नाही.
काय
बघा, मला सांगितलं माणसं देते, मी माणसं द्यायचे चाळीस देते चाळीस, पन्नास तर पन्नास, शंभर तर शंभर, असं हे कॉन्ट्रॅक्ट आहे.
असं नाही होत,
कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय आहे साहेब, तुम्ही जर युनियन वाले आहेत,
अहो तुम्ही तर सर सर आता तुम्ही असं होत नाही. तुम्हाला पाच वर्ष झाले त्यांना ग्रॅज्युटी सुद्धा दिली नाहीये, पीएफ दिलेला नाहीये.
ते तुम्ही लिगल
आमची
अहो तुमचा जाधव बोलतो तुम्ही भाषण केलं म्हणून,
तुमच्याकडे तुमच्याकडे बऱ्याचशा रेमेडीज आहेत, तुमच्या
हो
तुमचा जाधव बोलतो,
तुम्हाला माहिती आहे, त्या रेमेडीज
केलंय
अहो ऐका, तुमचा जाधव बोलतो तुम्ही भाषण केलं म्हणून आम्ही आता कोणालाच घेणार नाही.
तुम्ही युज करा.
ही काय भाषा झाली?
नाही नाही ते चुका सोडून द्या साहेब.
हा अरे कसला शिवसैनिक आहे यार, तो भाडखाऊ सैनिक आहे तो, चुकीचा आहे तो.
तुम्ही पण सैनिक आहेत, ते पण सैनिक आहेत, पण तुमचे आतमध्ये फार त्याला काढा ना, पदावर उतरवा ना, कशाला पद ठेवलं जातं?
हा
काय जर सेनेचं कामच नाही करू शकत तर कशाला पद पाहिजे त्यांना?
सांगितलं त्यांनी. आता परवा महेश दादांनी एक सांगितलं की बाबा कामगारांना आतमध्ये घ्या, ज्याच्या पुढचा प्रश्न आहे ते आपण बसून सॉल्व्ह करू.
तो साधे आमचे फोन उचलले नाही त्याने, त्याला दोन दिवसापासून फोन करतो आम्ही.
दादा बोलले, बोलता असं का बोलले ते? अरे असं का बोलले म्हणून तुम्ही घेणार नाही. आणि शेवटी हे तीनशे लोक त्यांचं कसं आहे कॉन्ट्रॅक्टर
हा
त्यांनी रायटिंग मध्ये दिली, याला काहीच व्हॅल्यू नाही. मग
नाही नाही हे तुम्ही ठेवा. मी आता मी इथे तुमच्या समोर उभा आहे.
ज्याला काहीच व्हॅल्यू नाही.
तुम्ही जर पन्नास लोक उभे असाल मला सांगाल की लिहून दे, मी देणार
पन्नास लोक
हे तुम्ही
देणार.
नव्हते, पन्नास लोक नव्हते.
नव्हते साहेब तिथे. हे
हे बघा काय माहितीये का, कंपनी सांगेल तेवढे कामगार घेणार हे नक्की आहे. तो कामगार कुठे ठेवणार? कंपनीतच ठेवणार. तुम्ही त्याला
साहेब
आम्ही आम्ही कसं होणार जबरदस्ती?
जबरदस्ती बोलला आत्ताच्या आत्ता लिहून दे एवढे माणसं हे आहे ते मसल पॉवर
कॉन्ट्रॅक्ट जरी असला कॉन्ट्रॅक्ट जरी असला हे घरकामासाठी आलेलं नाहीये.
अरे मसल पॉवर कसली
की
कोण म्हणलं?
त्याच्यामध्ये?
मला वाटलं चार लोकांना घेऊ
आम्हाला विश्वासच नाही
साहेब
आणि दोन लोकांना
तुमच्यावर,
तुम्ही युनियन अध्यक्ष आहेत असाल,
घेऊ.
तुमच्यावर विश्वासच नसला तर आम्ही लिहून नाही मागणार का?
मी पण युनियनचं काम केलंय. आज मी वकील आहे पण मी युनियनचं काम केलंय. सचिन भाऊच्या अंडर,
हो पण चार लोकांना आज घेणार
हा
यांच्या अंडर सोसायटी होती.
आणि ती ती असं होत नाही.
अरे तुमच्यावर आम्हाला विश्वास नसला आम्ही लिहून नाही घेणार
कंपनीशी बोलतो आम्ही.
हा
का? मसल पॉवर कसली आली त्याच्यामध्ये?
अरे मग मी करतो फोन फोन करतो.
त्याच्या अंडरटेकिंग मध्ये लोक काम करतायत, आम्हाला तुमच्यावर विश्वासच नाही, आम्ही लेखीच मागणार ना.
नाही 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 जबरदस्ती लिहून घेतलेल्याला अर्थ नाही, जबरदस्ती लिहून घेतलेल्याला अर्थ नाही.
जबरदस्ती काय?
तुम्ही तिथे नव्हते, तुम्ही
त्याचा हात पकडला का?
हो
त्याचा हात पकडून लिहिला आम्ही?
तिथे नव्हते साहेब.
अरे तू तुम्ही मागे उभे राहिला, मी यांच्यात लिहितो की नाही?
तो काय लहान बाळ आहे का हात पकडायला? हा असा
नाही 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 नाही
अरे मला माहिती ना आंदोलन.
अरे प्रूफ कर ना, ए भाऊ प्रूफ कर, या गोष्टीचा प्रूफ कर,
डायरेक्टली हे तिथे उपस्थित होते का? हे उपस्थित होते का?
या गोष्टीचा प्रूफ कर, जे बोलले ना त्याचा प्रूफ
तो विषय सोडून द्या,
करा तुम्ही
करा.
असं बिलकुल लिहिलेलं नाहीये.
हा.
दादाला सांगितलं. हो दादा एक मिनिट, आता त्यांनी हे शब्द वापरले, दादा आपण सर्व एकाच घरातले, एकाच पक्षाचे या, आपल्या सर्व माणसांना मला घ्यायचं नाही का, मी घेतो. तर आम्ही बोललो सर तुम्ही घेताय ना तर फक्त लिहून घ्या. ताई बोलल्या लिहून घ्या.
शेवटचा शब्द काय बोललोय माहितीये का आम्ही? बाबा एक मिनिट, शेवटचा शब्द काय बोललोय?
अच्छा ए ताई एक मिनिट,
भाऊ म्हणून बहिणीचं ऐकून घ्या, हा शेवटचा शब्द आहे. आम्ही असं
हा त्यांनी एक सांगितलं ते पण सांगतो. त्यांनी सांगितलं जेव्हा आम्ही तीनशे दहा कामगारांना सांगितलं.